दरवर्षी श्रावण अमावस्येच्या दिवशी बैलपोळा हा सण साजरा केला जातो. पोळ्याच्या दिवशी वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलाला नांगरापासून आणि शेतीपासून आराम दिला जातो. बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा एक मराठी सण आहे. महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर हा बैलपोळ्याचा सण साजरा केला जातो. महाराष्ट्रासह विदर्भातील सीमेवर असलेल्या मध्य प्रदेश व तेलंगणा सीमा भागात सुद्धा हा सण साजरा केला जातो. मित्रांनो, तुमच्यातील काही जणांनाच हा सण कशा प्रकारे गावाकडे साजरा केला जातो हे माहिती असेल. चला तर मित्रांनो, खेड्यापाड्यात हा सण कशा प्रकारे साजरा केला जातो चला पाहूया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी वैभव गोरे, तुम्ही पाहताय kharch ki. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. बैलपोळा हा सण साजरा करण्यामागे दोन पौराणिक कथा सांगितल्या जातात. नंबर एक, भगवान विष्णूची. नंबर दोन, आदिशक्ती पार्वतीची. बैलपोळ्याच्या पूर्वीच्या दिवशी बैलांना ओढा किंवा नदीवर नेऊन शॅम्पू किंवा साबण लावून धुतले जाते. नंतर त्यांच्या खांद्यावर दूध आणि तूप टाकून मोहाच्या साहाय्याने त्या खांद्याची मसाज केली जाते. ज्या बैलांनी आपल्या खांद्याच्या साहाय्याने वर्षभर सर्व शेतीची मशागत केली त्या खांद्यांना आराम मिळावा म्हणून असे केले जाते. नंतर त्यांना नैवेद्य चारला जातो. बैलाच्या कानात प्लेट किंवा इतर गोष्टीने वाजवून आज अक्षता घ्या आणि उद्या लग्नाला या असे सांगितले जाते. या दिवशी बैलांना कोणतेही काम लावले जात नाही. दुसऱ्या दिवशी म्हणजेच पोळ्याच्या दिवशी त्यांना गावात आणले जाते. परत बैल जोडींना धुवून त्यांच्या अंगावर नक्षीकाम केले जाते. त्यांच्या शिंगांना वारनेसरे रंगवले जाते. बैलांच्या गळ्यात घागरमाळा बांधल्या जातात. नवीन येसन, कासरा, मोरखी बैलाला बांधली जाते. बैलाच्या अंगावर झुली घातल्या जातात. तसेच सालगड्यालाही या दिवशी नवीन ड्रेस दिला जातो. सायंकाळी चारच्या सुमारास गावातील सर्व बैलजोड्या मारुतीच्या पाराजवळ जमा होतात. तिथे मंगलाष्टक म्हणत बैलांचे लग्न लावले जाते. मारुतीच्या पाराला बैलाचे दोन वेढे मारून बैलजोडी आपल्या मालकाच्या घरी नेली जाते. मालक आपल्या संपूर्ण परिवारासह बैलाची पूजा करतो. मालकाच्या घरी बैलाची विधिवत पूजा करून बैलांना पुरणपोळीचा नैवेद्य खाऊ घातला जातो. पुढे मारुतीच्या पाराला बाकीचे वेढे मारून सालगडी आपल्या बैलजोडी शेताकडे घेऊन जातो. अशा प्रकारे महाराष्ट्रातील खेड्यापाड्यात बैलपोळा हा सण साजरा केला जातो. शेतकऱ्यासोबत वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलाचा एकमेव सण पोळा. बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण साजरा केला जातो. ज्यांच्याकडे शेती नाही ते मातीच्या बैलाची पूजा करतात. पण या आधुनिक काळात बैलाची जागा आता ट्रॅक्टरने घेतली आहे. पण ट्रॅक्टरसोबत प्रत्येक शेतकऱ्यांकडे एक बैलजोडी असायलाच पाहिजे असे माझे मत आहे. तुम्हाला याविषयी काय वाटते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.